नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वोत्तम भूमिकेतून मराठी विश्वात एक वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीच्या मृत्यूने मालिका विश्व आणि चित्रपटसृष्टी हादरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री शुभांगी जोशी यांचे निधन झाले आहे. मुंबईतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या 72 वर्षाच्या होत्या. प्रदीर्घ आजारामुळे त्यांच्यावर मुंबईतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांना अर्धांगवायूचा अटॅक आला होता. तसेच त्यांना रक्तदाब आणि मधुमेहाचा देखील त्रास होता. त्यांनी काहे दिया परदेस या झी मराठी वाहिनीवरील मालिकेत गौरीच्या आजीची भूमिका साकारली होती आणि ही भूमिका त्यांची प्रचंड गाजली. सध्या त्या कुंकू टिकली आणि टॅटू या मालिकेत महत्त्वाच्या पात्रात झळकत होत्या. तसेच अभिनेत्री शुभांगी या आभाळमाया या मालिकेत देखील एका महत्त्वपूर्ण पात्रात झळकल्या होत्या. त्यांच्या अशा जाण्याने आभाळमाया या मालिकेसह मराठी सृष्टी हादरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे शुभांगी जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा.